आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज शैक्षणिक संस्थेचे मल्हारराव होळकर विद्यालय आणि महाविद्यालय आंभोरे येथील प्राचार्य शिवाजी बाबूराव सोसे यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. तसेच त्यांच्या मातोश्री बबाबाई बबुराव सोसे यांचे वयाचे शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांचाही कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीनं पार पडलाय. शिबलापूरच्या लक्ष्मी लॉन्समध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्था आणि सर्व पदाधिकारी कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. व्यासपीठावर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार किशोर दराडे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, हरिभक्तपरायण विवेकानंद महाराज शास्त्री, प्राचार्य खेमनर, सिने अभिनेत्री प्रियंका नागरे, भगवान दराडे, न्यायाधीश आव्हाड, कोपरगाव नगर परिषदेचे नगरसेवक अनिल आव्हाड, नारायण महाराज, के एम वरपे, संतोष नागरे, डॉक्टर प्राध्यापक अण्णासाहेब जगनर, ग्रामविकास अधिकारी अशोक कडनर यांची उपस्थिती होती. मल्हारराव होळकर विद्यालय आंभोरे, सरदार शिवराव भगवानराव थोरात विद्यालय पानोडी, जनता विद्यालय वडगावपान, प्रभाकरराव भोर विद्यालय आंबी खालसा, मुळाखोरे माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक, शेडगाव विद्यालय अशा विविध ठिकाणी तब्बल पस्तीस वर्ष ज्ञानदानाची सेवा प्राचार्य सोसे यांनी दिली. या कार्यक्रमाप्रसंगी वेदांताचार्य महंत विवेकानंद महाराज शास्त्री यांचं कीर्तन पार पडलं. तर लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते प्राचार्य शिवाजी बाबूराव सोसे यांचा सेवानिवृत्ती गौरव सत्कार सोहळा पार पडलाय. तर त्यांच्या मातोश्री बबाबाई बाबूराव सोसे यांचा जन्मदिवसही साजरा झाला.
हा जो दिवस आहे, हा जो क्षण आहे त्यांच्या आयुष्यातला खूप अविस्मरणीय आणि खूप काळजाला स्पर्श करणारा, खूप आठवणी सोबत घेऊन येणारा हा क्षण त्यांच्या आयुष्यातला आहे. आम्ही खूप नाही भेटलोय कारण शेखर आणि आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत, कारण समवयाचे आहोत किंवा एकत्र आम्ही काम करत असतो. त्यामुळे काकांची जी जबाबदारीने काकांनी इतकी वर्ष जी काही जबाबदारी पेलवली आहे शिक्षक म्हणून, शिक्षक होणं हे सोपं नाहीये, कारण माझ्या घरात सुद्धा एक शिक्षिका आहे. त्यामुळे त्यांचे कष्ट, त्यांचा प्रामाणिकपणा, आमच्या त्यांच्या मुलांच्या प्रती असणारा त्यांचा प्रामाणिकपणा आणि एक जबाबदारी म्हणून त्यांनी इतक्या वर्षांचा, म्हणजे काका जेव्हापासून ते शिकवतात ना तेव्हा तर मी जन्माला पण आले नव्हते. सो इतक्या वर्षांचा त्यांचा दांडगा अनुभव आहे. सो जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी, कारण हे सोपं नाही आहे. आणि त्यांनी इतकं विश्वासाने, इतकं प्रामाणिकपणे, इतकं शिवधनुष्य त्यांनी आजवर पेलवलेलं आहे. सो मला तुमचं खरंच खूप कौतुक वाटतं, रादर तुमच्या दोघांचं पण कौतुक वाटतं. सेवानिवृत्ती झालेली आहे, पण इथून पुढचं आयुष्य तुम्हाला खूप आनंदाने, सुखाने, समृद्धीने जगायचे आणि खूप स्वतःचे जे काही छंद आहेत ते जोपासायचे आहेत. कारण शाळेमुळे तुम्हाला इतर गोष्टी करायला मिळाल्या नसतील, पण आता इतर पुढ-, पुढचा जो काळ आहे असंच तुम्ही आनंदाने राहा आणि, अ, स्वतःची काळजी घ्या आणि जे जे करावंसं वाटतंय ते सगळं करा.
खरोखर सोळसे सर भाग्यवान आहे का शंभर वर्ष आईला झाले आणि त्यांचा सुद्धा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. सोळसे सरांची सगळ्यांनी हिस्ट्री सांगितले. सोळसे सरांनी गरिबीतनं दिवस काढले, आपल्या सर्वांच्या सहवासात दिवस घालवले आणि सरांनी अतिशय प्रामाणिकपणे शिक्षण क्षेत्रात काम केलं. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक विद्यार्थी त्यांच्या हस्ते घडले. कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी I S झालं, कोणी I P S झालं. म्हणजे अशा परिस्थितीत आत्ताच आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आमचे नेते बाळासाहेब थोरातजी उपस्थित या कार्यक्रमात उपस्थित झाले, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
मला आठवतंय की आम्हाला नवीन कपडे घेतले असतील पप्पांनी, पण पप्पांनी कधी आमच्या कधी जॅकेट घातलं नाही. माझ्या मित्रपरिवारांनी आम-, मला सांगितलं आठ दिवसापूर्वी की तुझ्या वडिलांना जॅकेट शिवतो आम्ही, हे कपडे शिवतो नवीन, तुला जॅकेट घेतो. पण म्हटलं नाही, माझे वडील नाही घालणार, कारण खूप दिवस झाले त्यांनी घातलेलं नाही, त्यांना माहीत नाही. कारण गरिबीतून इतके दिवस गरिबीतून काढल्यानंतर कुठंतरी आम्हाला सोन्याचा दिवस बघायला भेटला होता. त्यानंतर, अ, गेले कित्येक वर्ष झाले स-, शिक्षक पेशामध्ये काम करत असताना वेळेचं काटेकोरपणे नियोजन, एकदम प्रॉपर असं काटेकोरपणे नियोजन त्यांनी गेल्या चौतीस वर्षामध्ये इथं शिक्ष-, मुलांना दिलं. त्याचबद्दल आम्हाला देखील एक घरामध्ये देखील आम्ही मुलं होतोच, पण नेहमी वातावरण हे विद्यार्थ्यासारखंच असायचं. गेल्या माझा जन्म झाल्यानंतर कधीच माझी तरी डेअरिंग झाली नाही माझ्या वडिलांच्या पुढे जायची. कधी मी वर उलटून बोलू शकत नव्हतो. माझा भाऊ सिद्धांत, आमच्या कधी डेअरिंग झाली नाही की आम्ही आमच्या वडिलांना उलटून बोलू, कधी आवाज वाढून कधीच बोलू शकत नव्हतो. आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने एक सांगतो, ताई माझ्या मार्गदर्शक ताई देखील इथे आहेत, त्यांना देखील आमच्या फॅमिलीची सगळी आयडिया माहिती आहे. ताई फक्त शिक्षक पेशा त्यांनी गाजवला नाही तर आम्ही कधी त्यांना फक्त पप्पा म्हणतो, पण घरात सुद्धा वातावरण एक शिक्षक आणि विद्यार्थ्याचंच होतं आमचं. कधीच त्यांच्या पुढं कधी गेलो नाही. मला काही तक्रार करायची असेल तर मी दुर्गाताईंना किंवा सतीश दादांना सांगायचो की मला असं असं पाहिजे, ते त्यांना पप्पांना सांगावं लागायचं. म्हणजे माझ्या बाबतीत इतकं म्हणजे माझे मित्र, मी मित्रांना सांगायचो की घरी सांगा मला असं करायचंय, मग मी माझी डेअरिंग होत नव्हती का तर एक शिक्षकी पेशा त्यांनी आजपर्यंत आजमावला होता. तर इथे बसलेले त्यांचे क्लासमेट आहे पहिल्यापासून, म्हणजे सांगायला असा आनंद पण होतो की त्यांनी हलाखीच्या परिस्थितीतून शिक्षण घेऊन त्यांच्या बॅचचा पहिला क्लासमेट इथे बसलेले, त्यांना आमंत्रण द्यायची जबाब ते मला बोलले की तू कार्यक्रमाचे नियोजन कर, तुझ्या पद्धतीने कर, फक्त माझी एक अट राहील, कार्यक्रम आपल्याला शिबलापूरच्या मंगल कार्यालयात घ्यायचा आहे किंवा आपल्याला घरी घ्यायचा आहे कार्यक्रम, कार्यक्रम घराच्या बाजूला संगमनेरला इकडे तिकडे होणार नाही, फक्त कार्यक्रम घरी घ्यायचा, फक्त एक माझी अट राहील आणि मी ठरवेल तसा कार्यक्रम करायचा आहे मला. आपण कार्यक्रमाची रूपरेषा बघतो, बडे जाऊ बघतो, पण त्यांनी मला स्ट्रिक्ट सांगितलं मी सांगेल तसाच कार्यक्रम होईल.
सरांच्या कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचे आजोबा बाबूराव राजूजी सोसे व आजी बाबाबाई ह्या आमच्या इथे बिहारी कुटुंबाकडे सालानी काम करत होते. या अतिशय गरीब परिस्थितीत त्यांनी आपले आपला मुलगा शिवाजी बाबूराव सोसे सर यांना शिकवलं, घडवलं व त्यांना अतिशय योग्य असे मार्गदर्शन करून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षक बनवलं. सरांनी सुद्धा त्यानंतर शिक्षक झाल्यानंतर आपल्या कुटुंबाचं अतिशय योग्य पद्धतीने आपले बंधू असतील, आपले पुतणे असतील, आपले मुलं असतील, पण त्याचबरोबर आम्ही इतरही आम्ही त्यांचे पुतणेच आहोत, त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. माझ्यासारखे असे असंख्य मालुंजे असतील, परिसर असतील, असंख्य विद्यार्थी घडवले. ते जरी मला प्रत्यक्ष शिकवायला नव्हते, परंतु माझ्या राजकीय, सामाजिक व वैयक्तिक आयुष्यात खूप असं त्यांनी मार्गदर्शन केलं. अशा या सरांना मी सेवापूर्तीनिमित्त मालुंजे गावातील विविध संस्थांच्या वतीने व तसेच मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व त्यांचं पुढील आयुष्य अगदी सुखा समाधानचं भरभराटीचं व निश्चितच आम्हाला राजकीय जीवनात आमच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
सोसे सरांना, सोसे मॅडमला नातवंड होती, नातवंड सांभाळायचं मोठं काम त्यांच्याकडे आता येणार आहे. सोसे सर म्हटलं तर आमच्या थोरात परिवार, तांबे परिवाराचं अतिशय जवळचं असं नातं असणारे आहे आणि भगवान गडावर त्यांचं विशेष प्रेम आहे. सतत त्यांच्या ज्या पोस्ट पडलेल्या असतात, फेसबुकला असो, इन्स्टाला असो, त्या नेहमी भगवान गडावरील शास्त्री महाराजांच्या असतात. या ठिकाणी आता ज्यांनी कीर्तन केलं त्या महाराजांच्या असतात. असं एक आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक असं हे एक चांगलं व्यक्तिमत्व आता आपल्या सह्याद्री संस्थेमधनं या ठिकाणी सेवा निवृत्त होत आहे. सरांमध्ये खूप ताकद आहे, खूप शक्ती आहे. तुम्ही पाहिलं ते काय अजून रिटायर वाटत नाही. तो फेटा पहा त्यांना किती स्मार्ट दिसतो, दोघं मॅचिंग करून आलेले.
गुलाबी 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 साडी, आज तर गुलाबी साडी गुलाबी शर्ट म्हटल्यावर आता लग्नाच्या वेळेस काय होतं मला माहित नाही, कसं होतं काय होतं, कसा हार होता. आजच्या हार पहा किती भारी भारी आहे. तेव्हा असं मंगल कार्यालय पण नव्हतं, कुठंतरी घरच्या लिंबाखाली आंब्याचे डाळे टाकून असे लग्न त्या काळात झालेले आहेत. शेतकरी कुटुंबातले सर्वजण आहेत. मॅडमला सुद्धा शिक्षणाची आवड होती. लग्न झालं तेव्हा त्या बारावी झालेल्या होत्या, पण त्यांनी हट्ट धरला होता की मला शिकायचं. सरांमध्ये इतकी शक्ती आहे की एक डोंगर हिरवागार करायचं काम निश्चितपणे या ठिकाणी आपले सर शिवाजी सोसे सर निश्चितपणे करतील. मी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते की परमेश्वरा तू त्यांना अजून उत्तम आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे, मॅडमला पण दे, परिवाराला दे आणि त्यांच्या हातून आपल्या देशाची समाजाची अधिकाधिक सेवा अजून घडू दे अशी परमेश्वर चरणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, सर्वजण येणार आहे, सर्वजण दोन मिनिटात पोहोचणार आहे, तरी सुद्धा मी डॉक्टर जयश्रीताई थोरात सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देते.
या मातोश्रीचा हा कृतज्ञता सोहळा आहे आणि आपले सोसे सर सुद्धा सेवानिवृत्त झाले म्हणून त्यांचा सेवापूर्ती सोहळा आहे. माझं मत तर असं आहे की खरं म्हणजे मातोश्रीचा जो सोहळा आहे ना, कृतज्ञता सोहळा, हा फार महत्वाचा आहे. शंभर वर्ष वय झाले त्यांचं आणि त्यांचा हा सन्मान ज्यावेळेस आपण सोसे सरांचा सन्मान करतो त्यावेळेस त्या आईच्या कष्टाचा विचार आपण केला पाहिजे. त्या कालखंडामध्ये तो कालखंड किती कठीण असायचा, त्या कालखंडामध्ये आपल्या मुलांना शिकवणं. आता तुम्ही किती बहीण भाऊ हे काही माहिती मला घेतली नाही, थोडक्यात तशी, नाही तर खरं म्हणजे खूप कष्टाचं जीवन आपलं, दुष्काळी भाग, अडचणी खूप, या सगळ्यामध्ये त्या आपल्या आई वडिलांनी आपल्याला शिकवलं, मोठं केलं आणि खऱ्या अर्थानं ही कृतज्ञता तुम्ही व्यक्त केली आणि आम्हालाही त्यांचं दर्शन घेण्याची संधी मिळाली, याचा आनंद आम्हाला निश्चितपणे, आपल्या सगळ्यांना त्यांचे आशीर्वाद हे आज या निमित्तानं मिळाले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. खरं म्हणजे सोसे सर प्राचार्य राहिले मल्हारराव होळकर आंबोऱ्यामध्ये, एक अत्यंत मनापासून काम करणारा शिक्षक म्हणून त्यांचा लौकिक राहिला. सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संस्थेमध्ये अनेक ठिकाणी जिथं आवश्यकता असेल तिथं त्यांना जावं लागत होतं, त्यामुळे बदल्या व्हायच्या. कुठं गरज आहे सोसे सरांची तिथं सोसे सराला पाठवायचं. ते हायस्कूल दुरुस्त झालं का मग दुसरं हायस्कूल, असा असा फिरतीचा प्रवास जरी झाला तरी त्यांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आता एक टप्पा त्यांचा चांगला आहे. अनेक गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये आहे की आता रिटायरमेंट त्यांची झाली, साठ वर्ष वयाला रिटायरमेंट आहे त्यांची, अठ्ठावन्नला अठ्ठावन्नला दोघांच्या तब्येती टाकाटकी. खरं म्हणजे अठ्ठावन्नला काही होतच नाही आता, इतके चांगले आहेत. सांगितलं तर अठ्ठावन्न नाही तर चाळीसच म्हणतील, इतक्या चांगल्या तब्येती. खरं आहे, वस्तुस्थिती आपण पाहतोय की. तर त्याचा अर्थ असा की खूप मोठं जीवन दुसरा बाजू आहे की अजून बेचाळीस वर्षाचं जीवन, शंभर वर्षाला पोहोचायला काही अडचण नाही. आई जिथं शंभर वर्ष आहे तुम्ही त्याच्या पुढे जाणार, हे खूप भाग्याची गोष्ट आहे. मी एवढंच त्यांना सांगेल की अजून पुढचा कालखंड खूप मोठा आहे. वय अजून हाताशी आहे, तब्येत चांगली आहे. आता पुढच्या काळामध्ये कसं आपल्याला आनंदाचं जीवन जगता येईल याचा विचार करा. पहिलं तर आता झाली सुट्टी ना, पहिलं दक्षिण भारतात जा नाही तर उत्तर भारतात जा, फिरून या पहिलं महिना महिना. कारण या सगळ्या याच्यामध्ये फिरणं होत नसतं संसाराच्या याच्यामध्ये, ते फिरून या, आनंद करा आणि आनंदाचं जीवन पुढचं राहील. याच्याकरता सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती करायची असेल तर कामात राहा. बुद्धीला मोकळं सोडू नका आणि शरीराला नको. बरोबर ना आमदार महोदय, बरोबर सांगतो ना मी. माणूस मोकळा राहिला ना, घरात थांबला का तुम्हाला कटकट होईल, सकाळीच बाहेर काढून देतोय. खरं सांगतो तुम्हाला, माणूस कायम कामात राहिला पाहिजे. आणि मला खात्री आहे की सोसे सरांचा एकंदर स्वभाव, त्यांचे प्रयत्न, त्यांचे कष्ट याच्यातून ते पुढची वाटचाल खूप यशस्वी रीतीनं करतील. त्यांच्या कुटुंबाला आजच्या निमित्तानं खूप शुभेच्छा मी इथे देतोय. खूप आयुष्य चांगलं जावं, आरोग्य चांगलं राहावं आणि अजूनही खूप काम त्यांच्या हातून व्हावं याकरता त्यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
तर सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनी, इष्टमित्र, नातेवाईक, तसेच आपलं तालुक्याचं नेतृत्व माजी महसूल मंत्री थोरात साहेब, आमचं मार्गदर्शक आणि नेतृत्व असणारे, आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे दराडे साहेब हे आले. त्यानंतर प्रकाशभाऊ घुगे, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन, हेही या ठिकाणी आले. बरेचसे मान्यवर, तसंच आमचे पुतणे गोते या ठिकाणी असणारे न्यायाधीश आहेत, तेही पण या ठिकाणी आलेले. तसंच आमचे मेवणे कोपरगाव नगरपालिकेचे सदस्य आहेत आव्हाड, कालूअप्पा आव्हाड, म्हणजे असे अनेक स्तरातील मान्यवर या ठिकाणी आले. तुम्ही सुद्धा मान्यवर माझ्यासाठी आहात, माझे माजी विद्यार्थी आहेत आणि तुम्ही सर्व या ठिकाणी आलात. मी तुमचं या ठिकाणी कोणत्याही शब्दात ऋण व्यक्त करू हेच मला समजत नाहीये, तरी पण मी तुमची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि विविध शैक्षणिक सह्याद्री परिवारातून तसंच नवोदय माध्यमिक विद्यालय असेल, तसंच रयत शिक्षण संस्थेची आश्वी बुद्रुक शाखेचे सर्व शिक्षक, प्राचार्य सर्व उपस्थित राहिले, या सर्वांचं आणि माझ्या सर्व छोटे मोठे विद्यार्थी मित्र असतील आणि शिक्षक बांधव, बंधू भगिनी, नातेवाईक सर्व मान्यवरांचं मी या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
आणि जर शाणे असाल, मुलांच्या हातात, सुनबाईच्या हातात चाव्या द्या आणि मोकळे व्हा, आहे की नाही? गुंतू नका. गुंतलात ना परत निघता येणार नाही. एकदा अडकलात हा, मग त्यांची मुलं आली, मग त्या नातवांमध्ये, त्या पणतूमध्ये तुम्हाला गुंतवून टाकतील ते. लक्षात घ्या. मग काय करायचंय? आपुली आपण येते ना, ऐकू येतं ना प्रमाण माझं? <laughs> आपुली आपण करा. जर बुद्धिमान असाल तर. मी काही ब्राह्मण मारवाडी बघितली, महाराज गुजराती लोक बघितली, हा नाही नाही सदाशिव पेठेमध्ये आता मी फर्ग्युसन कॉलेजला मी होतो तेव्हा मी सदाशिव पेठेत जात होतो आणि तिथं गेल्यानंतर मी ती एक नवीनच लग्न झालं त्या जोडप्याचं आणि त्या सु-, सासूबाईनं लगेच त्या सुनबाईच्या हातात चावी दिली, बाई ही चावी घे, फ्लॅट आहे तुमच्यासाठी, हा two B H K flat घेतलेला आहे, तिथं राहायचंय तिथं राहा, आणि जर आमचा त्रास तुम्हाला होणार नसेल तर इथे राहा. लक्षात घ्या, बुद्धिमान लोक असतात. जिओ और जिने दो, तुम्ही जगा, आम्हाला जगू द्या.
यावेळी पाहुण्यांचा स्वागत सन्मान वैशाली शिवाजी सोसे, शेखर शिवाजी सोसे, सिद्धांत शिवाजी सोसे यांनी करत सेवापूर्ती कार्यक्रम यशस्वी पद्धतीनं पार पाडला. प्रास्ताविक शेखर सोसे यांनी केलं. सूत्रसंचालन जगदीश पवार यांनी करून प्राचार्य शिवाजी सोसे यांनी सर्व मान्यवर सहकार्य करणाऱ्या संस्था यांचे आभार मानलेत. याप्रसंगी विविध शैक्षणिक संस्थांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: Moksha school of yoga, Sangamner. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.